नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर हे बघा, हे माझं सायंकाळचं व्लॉगिंग चालू झालं आहे. सायंकाळचा स्वयंपाक झाला आहे ऑलमोस्ट, स्वयंपाक वगैरे. आणि हे मी बनवत आहे माझ्या पिल्लूसाठी, काय म्हणतात त्याला, डाळीचे वडे म्हणू शकता. पण मी जास्त तेलात फ्राय करत नाही आहे ते, थोडं थोडं तेल घेऊन चांगलं फ्राय करत आहे, कारण की छोट्या मुलासाठी बनवत आहे म्हणून. हे बघा, थोडं थोडं, माझ्याकडे तूप नव्हतं, नाहीतर मी तुपात केली असती, पण
भूक लागत आहे, चल लवकर.
तेलात फ्राय करत आहे याला थोडं थोडं तेलामध्ये आणि त्याला टिश्यू पेपरमध्ये सर्व करून देते मी त्याला.
नाही, भूक लागताय मग लवकर.
खूप चांगली अशी डाळीचं
नाही, टाळ्या, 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 टाळ्या म्हण.
मिक्स डाळीचं बनवलेलं आहे, कारण की हां, ती खात पण आहे. तुम्हाला दाखवते एक मिनटं. आवडलं? हो मन, सुंदर सुंदर आहे ना? कसे आहे? सुंदर करून दाखव, सुंदर करून दाखव ना एकदा. हां, सुंदर आहे. <laughs> डाळी, मला वाटते तीन डाळीचं मिक्स आहे इथे. डाळ भिजवून ठेवलेला आहे रात्रभर आणि सकाळी पेस्ट केली, मगाशी पेस्ट केली त्याची. पेस्ट करून तिथे लसूण जिराची पेस्ट आणि चवीनुसार तिखट, हळद, मीठ. तुमच्याकडे सांबार असेल तर तुम्ही सांबार टाकू शकता. माझ्याकडे सांबार नव्हतं म्हणून मी सांबार त्यात टाकली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही, काय म्हणतात, कढीपत्ता पण तुम्ही त्यात ॲड करू शकता. मी नाही केली आहे, मी असं साधं सिंपल केलेली आहे.
का?
येस. तर ते मी माझ्या बाळासाठी बनवलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, कारण की ते पौष्टिक पण आहे, डाळीचं बनवलेलं आहे आणि छोट्या मुलांना पण हेल्दी आणि त्यांच्या पोटात थोडंसं विटॅमिन जाते डाळीचं. काय मग काय?
ये.
असे छोटे छोटे गोल करून, गोल आकाराचे करून तुम्हाला जसं आकार पाहिजे तुम्ही तसं करू शकता. आणि छोट्या बाळासाठी पाहिजे तर तुम्ही थोडंसं, तुम्हाला मी मोठा म्हणजे 5 वर्षावरील मोठ्या बाळांसाठी पाहिजे असेल तर तुम्ही मोठे मोठे टाकू शकता, पण मी खूप छोटे छोटे आणि खूप पातळ करून टाकले आहे, कारण की माझी मुलगी आता फक्त 1.5च वर्षाची आहे, तिला अजूनही पूर्ण दात आलेले नाही. बघा, आणि तिला हे आवडले पण, ती चांगली टेस्ट, ती चांगली मजे करून खात पण आहे. आता मी तिला हे नेऊन देते. वरण भात भाजी पोळी तर रोजच खातात, मग असं काही वेगळं एखादा दिवस मी तिला नेहमी, एखादा दिवस, हप्त्यातून एक दिवस इडली करून देते, डोसा बाहेरून मागवते.
सगळंच करून देते तिला ती मी, तिला मी. मूड राहिला तर खाते ती, ॲक्च्युली खाते ती. हो ना बाळा, छान आहे ना, टेस्टी
<laughs>
का? मी छान टेस्टी आहे म्हटलं तर ठेवत नाही.
गजब बेइज्जती
घे, दुसरं घे, दुसरं घे, छोटावाला घे. तो नाही, तो थोडंसं नाही का करपला म्हणून.
गरम आहे.
गरम आहे, थांब थंड होते, इथे ठेवते मी. ओके. डाळ वडा टाईप. हा अंबानीचा पीए आहे, म्हणते चेहरा नको दाखव. काढली पुन्हा मेकअपचे डबे. हम्म? कशाला काढली? हम्म? ठेवून दे तिथे, जा ठेवून दे म्हटले ना, जा. अ? हे घे, थंड झालं असेल, हे घे. चला तर आमचं आत्ताच जेवण आटोपलं आणि हे बघा पसारा आहे इथे. आता मला भांडे घासायचे आहे. हो, मी जेवण झाल्यावर रात्र लगेच भांडे घासून ठेवते, कारण सकाळी उठल्यावर मला जास्त फ्रेश फील होतं. सकाळी उठल्यावर सगळ्यांनाच फ्रेश फील होत असेल, पण इथं ओट्यावर भांडे दिसलं तर चांगलं नाही वाटत ना. आता भांडे घासायचे आहेत असं विचार येते, म्हणून मग मी रात्रच भांडे घासून ठेवते, कारण मग सकाळी उठल्यावर मला जास्त फ्रेश फील होतं. <laughs> कोणाकोणाला असं होतं मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला, मला माझा तेवढाच वेळ वाचते सकाळी, म्हणून मी रात्र भांडे घासून ठेवते, कारण की माझी जी हिरोईन आहे ना, माझी मुलगी, ती मला कामं करू देत नाही, म्हणून मग आत्ता तिला तिचं मामू सांभाळत आहे, तोपर्यंत मी लगेच भांडे घासून घेते. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.